नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 3 May 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आजची ट्रॅक्टरच्या ज्या लाईनी जवळपास 9 लाईनी, पिकअपच्या 3 लाईनी. बघू पुढील 5 ते 10 मिनिटामध्ये ग्राउंडवरील सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. पिकअप आणि ट्रॅक्टरमधील दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला एक सरासरी अंदाज येऊन जाईल. चॅनलला कनेक्ट राहा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा आणि आज व्हिडिओमध्ये आपण किती टक्के शेतकऱ्यांनी माल साठवला आहे, किती टक्के विकू राहिले याचा एक अंदाज घेतला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल सरासरी साठवणूक किती, स्टोअर किती झाला आहे माल आणि विक्री किती चालू आहे. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव. धन्यवाद. ट्रॅक्टरची निलाव चालू झाली मित्रांनो. इकडं क्वालिटीनुसार तुम्हाला पहिल्या नागापासून काय बाजारभाव निघाला ट्रॅक्टरमधील आणि पिकअपमधील पण नंतर व्हिडिओ टाकला मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. पहिलाच कांदा आहे, पहिला नग आहे ट्रॅक्टरचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला माऊली हा? 1401 रुपये, 1400 रुपये पूर्ण झाला. कुठला आहे कांदा आपला? आंबावरखड्याचं. बियाणं कोणतं आहे काकी? प्रसादचं बियाणं आहे. आंबावरखड्याचा कांदा आहे, 1400 रुपये. क्वालिटी चांगली डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे? प्रशांत. साठवला का नाही कांदा? काही विकले, काही साठवले? किती टक्के साठवलं तरी कांदा? 2-3 ट्रॅक्टर. ठीक. काय बघायला काका?
1140.
हा 1140 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, 1140. अशोक भुसा. ठीक आहे, वरखड्याचं आहे. ओके, धन्यवाद.
1311.
1311 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती, ड्राय माल आहे. कुठला आहे आता कांदा?
वरखेडा.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुती.
घरगुतीच बियाणे. साठवलं का नाही?
चाललंय साठवायचं.
काही साठू राहिले, काही विकू राहिले. ठीक. काय बघायला दादा? 1000 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं? खेडले. 1483 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 60 प्लस साईज आहे सगळी, गुलाबी कलर मध्ये. गाव कोणतं काका?
करंजवळ.
बियाणं कोणतं आहे?
याचा पंचगंगा.
पंचगंगा. साठवलं का नाही कांदा?
नाही साठवायचं.
साठवायचंच नाही काही, सगळे विकायचे. ठीक. हा किती गेला काका? 1430. कुठला आहे कांदा? सोनजामचा कांदा आहे, 1430 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये आहे आपण. गाव कोणतं? सोनजाम. 1300 रुपये गेला. पूर्ण 13 झाला का? 1300, 1291 रुपये. ठीक आहे, 1291. क्वालिटी बघू शकता याची पण. गाव कोणतं? 1150 रुपये. गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता, 1150 रुपये. गाव कोणतं?
खेडगाव.
खेडगाव. दादा काय किती गेला? 800. बोरगाव का? कोण? धोंडगाववाडी. ठीक. माऊली 1261. कुठला आहे कांदा? दैवीचा कांदा आहे, 1261 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा? साठवले की नाही कांदा?
साठवले.
ठीक आहे.
1060. कुठला आहे कांदा? वरखेडाचा कांदा, 1060 रुपये. हा किती गेला?
990.
990 रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे, 990. गाव?
पिंपळणारे.
किती गेला दादा? 1100 रुपये. गाव कोणतं? वडनेर भैरव. 1100 रुपये, 1100, 1100 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. ठीक आहे, सांगा आज. 880 रुपये गेला दादाचा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चांगला माल आहे, पण हजारच्या आत गेला. काय परिस्थिती दादा आजची मार्केटची, काय परिस्थिती?
परिस्थिती आज 100-200 रुपये डाऊनच.
डाऊनच आहे.
काल 1100 रुपये गेला होता.
परवडतंय का भावात? परवडतंय का? किती जायला पाहिजे तरी कांदा तेव्हा परवडेल?
1200-1300.
जायला पाहिजे, या भावात तर परवडत नाही. ठीक आहे. साठवले की नाही कांदे? साठवले. ठीक. सिद्दीक शेख, फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. डबल पत्तीमध्ये सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ट्रॅक्टर मधला कांदा आहे. काय बघायला दादा आज? 1600 रुपये. गाव कोणतं आपलं? तालुका?
कळवण.
कळवण तालुका. बियाणं कोणतं आहे दादा हे? बियाणं साठवलं का नाही कांदा काही? ठीक आहे, चालेल. किती टक्के साठवलं तरी? साठवलं किती टक्के?
तरी 10
10 ट्रॅक्टर साठवलं. ठीक आहे, ओके. 880 रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठं? गोडेवाडीचा कांदा आहे, 880 रुपये ॲव्हरेज माल आहे. ठीक. किती गेला माऊली हा? 1080. आंबेवणी. किती गेला काका? 1251, 1250 रुपये झाला. गुलाब खाकी कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? चौसाळे. हा किती गेला? 1322 रुपये, 1322, 1322. गाव करंजवण. किती गेला भाऊ? 1500 रुपये. मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सगळी 45 पासून पुढे साईज. गाव कोणतं? वरखेडा. बियाणं कोणतं आहे? साठवलं का नाही कांदा?
काही साठवलं, काही साठवलं.
किती टक्के साठवलं तरी कांदा? 50% साठवला, 50% विकला. ठीक. 1260. हा पण मीडियम साईज मध्ये 1260 रुपये. गाव कोणतं?
पिंपळा
पिंपळगावचं. 1251 रुपये, 1250 रुपये झाला आपण, 12.5. गाव कोणतं काका? गाव कोणतं आपलं?
वरखेडा.
वरखेडाच. काल किती गेला?
हा, इकडे इकडे.
काल 1400 गेला, 12.5 गेला. ठीक. हा किती गेला? 900 रुपये. ॲव्हरेज माल आहे, 900 रुपये, 900 रुपीज. कुठला आहे आता कांदा? आंबा वरखेडाच. किती गेला माऊली हा?
170.
170, 1070 रुपये. गाव कोणतं काका?
बोपेगाव.
बोपेगाव. साठवले कांदे?
नाही.
ठीक.
960 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, 960. गाव कोणतं? कनकापूर.
450.
450. कुठली गोल्टी?
आहेरगाव.
आहेरगावची.
880.
880 रुपये. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता, 880. ताजा कांदा आहे. गाव कोणतं?
साकोरी.
साकोरे. दादा?
1360.
1360. कुठला आहे कांदा?
सोनजांब.
सोनजामचा कांदा आहे. 1360 रुपये. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1360 रुपये. साठवले का नाही काही?
नाही.
नाही साठ. हा किती गेला माऊली? 1530. कुठला आहे कांदा?
सोनजांब.
सोनजामचाच कांदा आहे. 1530 रुपये. डबल पत्तीमध्ये ड्राय माल आहे. बियाणं कोणतं आहे काका?
अंबर.
अंबरचे. साठवलं नाही का?
नाही ना, साठवलं.
काहीच नाही साठवलं अजून?
नाही, अजून तर नाही काय.
ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं?
सोनजांब, सोन. 1100.
1101 रुपये. हा 1100, 1100, 1101 रुपये. कुठला आहे कांदा?
कांदा बीड. 940.
940 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, 940. गोल्टीचे किती लावले?
गोल्टी 450.
पिकअपची दुसरी आणि तिसरी लाईन आहे मित्रांनो. दुसऱ्या ते तिसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला उन्हाळ कांद्याचे हायेस्ट, लोएस्ट, मीडियम क्वालिटीचे, खादीचे सगळे बाजारात बघायला मिळेल. किती गेला दादा आज?
1405 रुपये गेला.
1405 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, सुपर डबल पत्तीमध्ये साईज यायचे 60+ साईज आहे सगळी. कुठला आता कांदा?
इंदोर.
इंदोर. तालुका?
हा.
तालुका कोणता?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. ते बियाणं कोणतं यायचं?
येलोरा.
येलोर. साठवला का नाही काही कांदा?
नाही, साठवायचे आहे, दोन एक ट्रॅक्टर साठवायचे आहे.
ठीक आहे, बाकी विकून टाकला?
हो. बाकी विकून टाक.
सगळा आज भाव गेला का कमी जास्त गेला?
हो. सगळा हाच भाव गेलाय. हो.
1400च्या पुढे गेला. ठीक. भाव काय गेला?
805.
865. कुठला आहे आता कांदा? दीक्षीचा कांदा आहे. ॲव्हरेज माल आहे, 865 रुपये. काय भाव गेला काका? 1309. डबल पत्तीमध्ये आपण क्वालिटी बघू शकता. 1309 रुपये, 1309 रुपीज. गाव कोणतं काका? हा किती गेला?
752.
हा 752 रुपये जायले. रिएक्शन माल आहे. क्वालिटी बघू शकता, 752.
1090.
1090 रुपये. कुठला आहे कांदा? राजापूरचा. किती गेला माऊली हा? 1236. 1281. कुठला आहे कांदा?
आडगाव, नाशिक.
आडगाव नाशिकचा कांदा आहे. 1281 रुपये. डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर.
1360.
1360 रुपये. कुठला आता कांदा कुठला आहे? निळवंडी पाड्याचा आहे. 1360 रुपये कांदा गेला. क्वालिटी बघू शकता, गोळा साईज निळवंडी. हा किती गेला? 1320 रुपये. कुठला आहे आता कांदा? निजामपूरचा पुरचा कांदा आहे. 1320 रुपये. गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. निजामपूर तालुका? साक्री. ओके. 700. कुठला आहे कांदा? किती गेला हा गोळा माल? काय गेला?
1103 रुपये. कुठला आहे कांदा? तालुका? साक्री. 1103 रुपये. गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? हा 1100च गेला. खाकी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? वर्दळी. गोल्टी काय गेली माऊली? 460 रुपये. कुठली गोल्टी? रानवर. काय भाव गेला भाऊ? किती?
10 रुपये 10.
1000 रुपये गेला. कुठला आहे कांदा?
बसरगाव.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. ठीक आहे. 1000. किती गेला भाऊ?
850.
850. रिजेक्शन आहे का? निवडून आलेले का? ठीक. किती भाव गेला दादा?
1056.
1056 रुपये. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे. कुठला आहे आता कांदा? कुठला? हा, तालुका? साक्री. गोल्टी किती गेली काका? 460. किती दादा गोल्टी?
325.
325. किती गेला माऊली हा?
1000.
1000 रुपये. कुठला आहे कांदा?
पिंपळ.
पिंपळनेरचा कांदा 1000 रुपये. ठीक आहे. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. 630 गेली का? कुठली आपली गोल्टी? कुठली? वण्याची. ठीक.
891.
891 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळस. ओके, धन्यवाद.
940.
940. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. 940. किती गेला काका?
911.
911 रुपये. कुठला आहे कांदा आपला? आडगावचा कांदा आहे. साठवले का विकू राहील सगळं? ठीक आहे. 551 रुपये, 550 रुपये गेली. सुपर कलर मध्ये गुलटी. गाव कोणतं? नांदूर खुर्द. किती गेला दादा?
1020.
1026 रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे?
ते शिंबन.
सिनबनचा कांदा. साठवले की नाही दादा कांदे? काही साठवला का नाही कांदा? साठवणूक केली का चाळीमध्ये?
नाही केली ना मग.
ठीक आहे. बाकी काही विकली?
भाजी आताच पहिल्यांदा आले.
ओके. काय वगैरे दादा?
1365.
1365 रुपये. सुपर क्वालिटी मध्ये हा कांदा, क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती मीडियम साईज मध्ये. गाव कोणता दादा?
जामनेपाडा कुडाशी.
तालुका?
साक्री.
साक्री. बियाणं कोणतं आहे सांगता येईल का?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं आहे. साठवला का?
नाही.
नाही साठवला. किती गेला हो दादा?
गेलं 899.
899 रुपये. मीडियम मिक्स कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 900 रुपये. गाव? ओके. हा किती गेला? 1000. हा, 1050 रुपये, 10.5 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? कुठला आहे? लाकलगाव. ठीक. साठवले का बाबा? साठवले. हा किती गेला माऊली?
1025.
1025 रुपये. कुठला आहे कांदा?
चितेगाव, चितेगाव.
चितेगाव. माऊली हा?
860.
860 रुपये.
1010. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे. ठीक आहे, 1010. हा किती गेला हो काका?
900.
900 रुपये. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. ठीक आहे. साठवले?
हा.
किती गेला माऊली? 1000 रुपये. डबल पत्तीमध्ये हा क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे. कुठला आहे कांदा?
देवपूर.
देवपूर. काय बघायला?
816.
816. रिजेक्शन आहे का? ठीक. किती गेला दादा? नाही का? नाही सांग. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. आज थोडं कांदा बाजार 50 ते 100 रुपयांनी थोडं सुधार आहे क्वालिटीनुसार. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. धन्यवाद.